तोंदे, तालुका शिरपूर येथे खिचडी खाल्ल्यानंतर शनिवारी तारीख 16 रोजी अंगणवाडीच्या तीन विद्यार्थ्यांना त्रास झाला. त्यानंतर प्रसंगावधान राखून खिचडी वाटप थांबवण्यात आले. बाधित विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार केले असून त्यांची प्रकृती आता धोक्याबाहेर असल्याचं सांगण्यात आलंय. तोंदे गावातील नवा प्लॉट भागात अंगणवाडी क्रमांक 2 आहे. तेथील अंगणवाडी कर्मचारी उषाबाई पाटील यांनी सकाळी 11ला मुलांना खिचडी खाण्यासाठी दिली. ती खाल्ल्यानंतर काही वेळातच ईश्वरी पावरा वय 4.5 वर्ष, सोनम भील वय 3.5 वर्ष, आकृती भील वय 4 वर्ष यांना मळमळ व उलट्या होऊ लागल्यात. ही बाब कळताच जिल्हा परिषद शाळा शालेय पोषण आहार समितीचे अध्यक्ष जितेंद्र पाटील हे शाळेत दाखल झालेत. त्यांनी इतर विद्यार्थ्यांना वाढलेली खिचडी काढून घेतली. त्रास झालेल्या बालकांना तातडीने हिसाळे, तालुका शिरपूर येथील आरोग्य उपकेंद्रात दाखल करण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश जैन यांनी तपासून उपचार केलेत. बरे वाटू लागल्यानंतर त्यांना घरी सोडले आहे. या प्रकाराची माहिती मिळाल्यावर बाल विकास अधिकारी जयश्री निकम यांनी तोंदे येथे जाऊन अंगणवाडीला भेट दिली. पालकांशी चर्चा करून त्यांना घाबरून जाऊ नये, आवश्यकता भासल्यास शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारांची व्यवस्था केली जाईल असे आश्वासन देण्यात आले.
साठीची म्हणजे जाहिरात आलेली होती, परंतु त्यांची कोणी दोन नंबरच्या जणांनी, तीन नंबरच्या लोकांनी आक्षेप घेतला की जे पहिल्या नंबरवाले आहेत त्यांना तीन अपत्य आहे. मग आपण चौकशीला पाठवलेलं आहे. हो ना, त्याच्या डॉक्टरांकडे पण आहे, ग्रामसेवकांकडे पण आहे. त्यांचा रिपोर्ट आलेला नाही आहे. आपण त्यांना दोन वेळेला स्मरणपत्र पण दिलेले आहे. त्यांचा रिपोर्ट आला तर आपण लगेच, जर तीन अपत्य असतील तर तिच्याऐवजी दुसरीला आपल्याला देता येईल.
तसं नाही, गावात तसं तुम्ही एक असं न्यूज आलं करा की ज्याच्या